अजित कुलकर्णीला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं आहे.
इसम नामे अजित प्रभाकर कुलकर्णी, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार विजय देशमुखनगर, विजापूर नाका, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार अठरा, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये साथीदारांसह खंडणी मागणे, दंगा आणि मारामारी करणे, सरकारी नोकर काम करत असताना त्यांना दमदाटी करणे, सरकारी आदेशाचं उल्लंघन करणे यासारखे अनेक गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगानं विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक एकतीस एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे अजित प्रभाकर कुलकर्णी, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार विजय देशमुख नगर, विजापूर नाका, सोलापूर या सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केला आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे इथं सोडण्यात आलेलं आहे.